नमस्कार मित्रांनो, अभिनेता जय दुधाने आता आयुष्याच्या महत्त्वाच्या वळणावर येऊन ठेपला आहे. आपल्या दमदार फिटनेस, ठाम मत आणि स्पष्ट बोलण्याच्या शैलीमुळे ओळख निर्माण करणारा जय लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. बिग बॉस मराठी सीझन 3 मुळे महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचलेला अभिनेता जय दुधाने आता आयुष्याच्या महत्त्वाच्या वळणावर येऊन ठेपला आहे. नुकताच त्याचा साखरपुडा पार पडला असून या साखरपुड्याचे फोटो सोशल मीडियावर झळकताच चाहत्यांनी आनंद व्यक्त केला आहे. काही दिवसांपूर्वी जयच्या केळवणाची चर्चा रंगली होती. आता साखरपुड्याचे फोटो समोर आल्यामुळे चाहत्यांचा उत्साह आणखी वाढला आहे. जयने त्याची अनेक वर्षाची मैत्रीण आणि प्रसिद्ध सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर हर्षला पाटील हिच्याशी साखरपुडा केला आहे. कुटुंबीय आणि मोजक्या जवळच्या मित्रांच्या उपस्थितीत हा खासगी समारंभ पार पडला. या सोहळ्याचे फोटो सोशल मीडियावर येताच लाईक्स, कमेंट्स आणि शुभेच्छांचा पाऊस पडताना दिसतोय. बिग बॉस मराठी 3 नंतर जयची लोकप्रियता झपाट्याने वाढली. याच दरम्यान काही महिन्याआधी त्याने आपल्या नात्याबद्दल अधिकृतपणे खुलासा केला. जयची होणारी पत्नी हर्षला पाटील ही एक लोकप्रिय कंटेंट क्रिएटर आणि डिजिटल इन्फ्लुएन्सर आहे. इंस्टाग्रामवर तिचा मोठा फॉलोअर्स वर्ग असून फॅशन आणि ट्रॅव्हलशी संबंधित तिचे व्हिडिओ आणि फोटो विशेष पसंतीस उतरतात. अनेक वर्षापासून एकमेकांना डेट करणारी ही जोडी आधीपासूनच चाहत्यांची आवडती होती. तर मित्रांनो, तुम्हाला या दोघांची जोडी आवडली का? खाली कमेंट करून नक्की कळवा.